माढा लोकसभा मतदारसंघाचे संघाचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांच्या प्रचारार्थ व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच मान्यवर, आपल्या समोर बसलेले औंधगावचे सर्वच ग्रामस्थ, महिला असतील, तरुण मित्र असतील, माझे पत्रकार मित्र असतील आणि समोर उभे राहिलेले सर्वच माझे कार्यकर्ते असतील किंवा माझे सहकारी असतील. आताच मोदी साहेबांनी सांगितलं की भाऊ, इथं दहशतमुक्त औंध करण्यासाठी तुमची खूप मदत झाली. तुम्ही प्रचाराला आला असता तर आमची ग्रामपंचायत शंभर टक्के आली असती. परंतु मोदी साहेब आपल्याला एकच सांगतो की पुढच्या वर्षी पुढच्या पंचवार्षिकला शंभर टक्के शेखर गोरे इथं प्रचाराला असेल, एवढं ठामपणे या देवीच्या समोर सांगतो. आणि त्यावेळेस कुणाची दहशत आहे, कुणाची दादागिरी आहे ते मोडून काढायचं शंभर टक्के तुमच्या मदतीने काम केल्याशिवाय राहणार ना, लक्षात ठेवा मित्रांनो. पाण्याचा विषय असेल, तुमची राष्ट्रीय पेयजल पेयजल योजना आहे, त्याच्यात भ्रष्टाचार झाला, त्याच्यात आपल्या काय लोकांनी भ्रष्टाचार काढायचा प्रयत्न केला, भ्रष्टाचार काढण्यासाठी कमिटी नियुक्ती केली गेली. त्या भ्रष्टाचार येणाऱ्या कालावधीत आचार आचारसंहिता संपल्यानंतर त्याची प्रोसिजर शंभर टक्के चालू झाल्याशिवाय राहणार नाही. ह्यांना दोन कोटी मंजूर होऊन आले सुधारित योजनेसाठी. या लोकांना ग्रामपंचायतीचा ठराव द्यायचा होता, या लोकांनी ग्रामपंचायतीचा ठराव दिला नाही. तुम्ही चांगल्या कामाला विरोध करता का? तुम्हाला परवा जनतेने दाखवून दिले, तुमचं दहशत दादागिरी अजिबात चालून देणार नाही. पंधरा पैकी पंधरा पैकी सहा सीट आपले निवडून आलेत आणि अपक्ष पण आपल्या बाजूला आहे. पंधरा पैकी सहा सीट आपल्या निवडून आल्यात परिवर्तन पॅनेलच्या आणि अपक्ष पण आपल्या बरोबर आहे. आणि मला वाटतं सरपंच पदाचा उमेदवार पंच्याहत्तर का शहात्तर मतांनी पडलाय. एवढ्यातनं पण तुम्ही समजून गेला नाही का? अजून पण तुम्हाला जाग नाही आली, अजून पण जाग नाही आली. दहशतवाद अजिबात चालून द्यायचं नाही. सगळे लोक आपण बरोबर आलोय. आणि राहिला विषय पाण्याचा, इथून पुढं सोळा गावच्या पाण्याचा प्रश्न असेल, आपण सगळ्यांनी गेले कित्येक वर्ष त्याचा पाठपुरावा केला. मी जाणून बुजून डॉक्टर यागावकरांचं इथं अभिनंदन करतो की त्या डॉक्टर साहेबांनी इथं तुम्हाला लोकांना मदत केली आणि मंत्रालयात घेऊन गेले, लोणीकर साहेबापर्यंत घेऊन घेऊन गेली. आणि येणाऱ्या कालावधीत मी पण माझ्या बाजूनं सी एम साहेबाबरोबर बसून सी एम साहेबांशी ह्या मुख्यमंत्र्यांशी मी चर्चा केलेली आहे. येणाऱ्या कालावधीत आपण सगळे मिळून संघर्ष समितीची तुमची लोकं असतील, काय ठराविक लोकं असतील, त्यांना बरोबर घेऊन जाऊन सी एम साहेबांच्याकडून, मुख्यमंत्री साहेबांच्याकडून ती योजना कोणत्याही किमती मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही. तुमची राष्ट्रीय पेयजल योजना चालत नाही, भ्रष्टाचार झालाय, गेले एक महिना झाला चालत नाही. लोकांनी मला मागणी केली की भाऊ आम्हाला प्यायला पाणी नाही. अशा परिस्थितीत माझ्या शेखरभाऊ गोरे प्रतिष्ठाननं इथं टँकर पाठवला. तो टँकर माघारी पाठवण्याचं पाप विरोधकांनी केलं. अरे माझा टँकर इथं येऊनच द्यायचा नव्हता, तुम्हीच लोकांना पाणी द्यायला पाहिजे होतं. तुम्ही पाणी दिलं नाही म्हणून माझा टँकर आला. तुम्ही चांगलं वागला नाही म्हणून सहा सदस्य माझे निवडून आले. तुम्ही चांगलं वागला असता तर शहात्तर मतांनी आमचा उमेदवार पडला नसता, शहात्तर मतांनी तुमचा उमेदवार निवडून आला नसता. चांगलं वागा, अजून पण संधी आहे, पण इथून पुढे मी असल्यामुळे आता संधी मिळायचा विषय संपून गेलेला आहे. कोणतरी म्हणलं त्यांच्या विरोधात बोलू नका. अरे काय पाकिस्तान आहे रे? हा पाकिस्तान आहे? हे माण खटाव दुष्काळी भागातील स्वाभिमानी जनतेचं औंध गाव आहे. हे यमाई देवीला मानणारे औंध गाव आहे. हे हुकुमशाहीला मानणारं नाही, हे लक्षात ठेवा. आणि मी तुम्हाला जाणून बुजून सांगतो की राष्ट्रवादी पक्ष कसा आहे थोडक्यात सांगतो. शेखर गोरेंनी पाठिंबा भाजपला का दिला थोडक्यात सांगतो. मानमध्ये झोपलेली म्हणा किंवा मेलेली राष्ट्रवादी जिवंत केली आणि खिशातलं पैसे घालून जिवंत केली. ह्यांची एक ग्रामपंचायत येत नव्हती, एक सोसायटी येत नव्हती, एक पंचायत समिती सदस्य निवडून येत नव्हता, एक जिल्हा परिषद सदस्य निवडून येत नव्हता, एक मार्केट कमिटी निवडून येत नव्हती, संघ निवडून येत नव्हता. अशा परिस्थितीत शेखर गोरेंनी नेतृत्व केलं आणि या सगळ्या संस्था ताकदीने निवडून आणल्या. आणि काँग्रेसचा एक बलाढ्य आमदार असताना त्याच्या विरोधात निवडून आणलं, हे पूर्णपणे विरोधकांनी लक्षात घ्यावं. जे जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीला जमलं नाही ते तुमच्या सहकार्याने शेखर गोरेच्या नेतृत्वाखाली, राष्ट्रवादी राष्ट्रवादी पक्षाच्या नेतृत्वाखाली शेखर गोरेंनी करून दाखवलं, तुम्ही आम्ही जनतेने करून दाखवलं. एकही ग्रामपंचायत यायची व्यवस्था नव्हती.
जयकुमार पुढनं दिसला तरी नमस्कार भाऊ, अशी परिस्थिती राष्ट्रवादीची झाली होती. माझी काय चूक झाली हो? खिशातले पैसे घालून ग्रामपंचायत लढवली, खिशातले पैसे घालून सोसायटी लढवली, सर्व राष्ट्रवादीच्या लोकांना बरोबर, जुन्या नवीन लोकांना बरोबर घेतलं, माझ्या प्रतिष्ठानच्या लोकांना बरोबर घेतलं. का तर साहेबांनी मला नेतृत्व माणसं दिलं होतं, मला नेतृत्व सिद्ध करून दाखवायचं होतं. मी एकाच घरात दोघा दोघांना उमेदवारी दिली. मला आपल्या जिल्ह्याच्या नेत्यांनी सांगितलं की भाऊ तुला राजकारण कळत नाही. म्हणलं काय झालं महाराज? तुला राजकारण भाऊ कळत नाही, एकाच घरात दोन दोन उमेदवारी देतो, तुला अवघड जाईल पुढं. पण तो मी विचार केला नाही. मी फक्त पवार साहेबांनी नेतृत्व दिलं म्हणून ठामपणे चांगल्या ताकदीनं नेतृत्व सिद्ध करण्याचा प्रयत्न केला. मला पाडायचं म्हणलं असतं तर एका गावातल्या लोकांना सांगितलं असतं तर सुपडा साफ करून टाकला असता. हे सगळे नेतृत्व सिद्ध करून दाखवत असताना, निवडणुका जिंकत असताना संघर्ष आपला स्थानिक आमदार बरोबर होता, जो की आमदार सातारा जिल्ह्यातल्या राष्ट्रवादीला कधी थांबवू शकला नव्हता, राष्ट्रवादीला पूर्ण राष्ट्रवादीला थांबत नव्हता. अशा आमदाराच्या विरुद्ध आम्ही नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल, सोसायटी असेल, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, आपल्या इथले पण जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांना पण आपल्या लोकांनी ताकदीने निवडून आणलं आणि त्यांना सभापती करायचं काम हे तुमच्या मदतीने फक्त आणि फक्त शेखर गोरेने केलं. कितीतरी पदाधिकारी आज म्हणतात की माझा मी निवडून आलो, माझे दोन कोटी गेले, तीन कोटी गेले, चार कोटी गेले. अरे तू चार कोटी कधी बघितलेस? त्याच्यावर शून्य किती असते तुला माहिती आहे का रे? माझा मी निवडून आलो, मग कशाला पाया पडत होतास? तुझ्या गाडीवर पण दैवत लिहित होतास. आला की पाय धरायचा, आला की पाय धरायचा, जाताना पाय धरायचा, निवडून ये पण पाय धरत होता. निवडून आला की म्हणला माझा मी निवडून आलोय. पण एक तुमच्या साक्षीनं सांगतो, या मायादेवीच्या साक्षीनं सांगतो, ह्या पदाधिकाऱ्यांनी लक्षात ठेवायचं, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी शेखर गोरेशी गद्दारी केली, पुढच्या वेळेस लक्षात ठेवा, जनतेच्या दरबारात ज्या दिवशी तुम्ही उतराल त्या जनतेकडून तुमचं थोबाड फोडल्याशिवाय राहणार नाही. आयुष्यात इथून पुढे एकही निवडणूक तुम्हाला जिंकून देणार नाही आणि ते तुमच्या मदतीने जिंकून देणार नाही. लक्षात ठेवा माझ्या मित्रांनो. निवडून आला की फोटो काढून टाकतो, जनतेला पण विसरून गेला. अरे काय चाललंय काय? मी राष्ट्रवादीच आहे. कुठली राष्ट्रवादी? ज्या राष्ट्रवादीनं एका कार्यकर्त्यावर एवढा अन्याय केला. संवाद मेळावा तुम्ही घेता, त्या संवाद मेळाव्यात कार्यकर्त्याला बोलण्याची संधी देत नाही. त्यातून प्रतिक्रिया म्हणून कार्यकर्ता उठून बोलायचं धाडस करतो, त्यावेळेस तुम्ही लोक त्याला पोलिसांच्या माध्यमातून, फलटणकरांच्या माध्यमातून, बॉडीगार्डच्या माध्यमातून त्याला थांबवायचा प्रयत्न करता. अरे तुमच्याकडे बघून तुमचा फोटो लावून तुमच्या चिन्हावर शेखर गोरेने एवढा मोठा संघर्ष करून ताकदीनं तिथं माणमध्ये सगळ्या संस्था आपण ताब्यात घेतल्या तुमच्या लोकांच्या मदतीने. तुम्ही आम्हाला बोलून देत नाही. ह्या लोकांनी ह्या संघर्षातनं सगळ्या केसेस माझ्यावर पडल्या, या लोकांनी मला मदत करायला पाहिजे. विरोधकांचं ठीक आहे हो, त्यांना लोकशाही मार्गाने त्यांना माहित होतं शेखर गोरे ऐकत नाही, ग्रामपंचायत सोसायटी सगळ्या संस्था ताब्यात घेतोय, लोकशाही मार्गाने ह्यो गडे ऐकत नाही म्हणल्यानंतर विरोधकांनी सरकारची मदत असेल, आमच्यातील काय बांडगुळे असतील त्यांची मदत घेऊन, राष्ट्रवादीची ठराविक बांडगुळे आहेत त्यांची मदत घेऊन शेखर गोरेला मोक्यासारख्या मोठ्या प्रसंगात अडकून टाकलं. मोका काय असतो तुम्हाला आज सांगतो. मोक्यात तीनच पर्याय असतात. एक पर्याय असतो, एक तर दारू पिऊन कुठेतरी गटरात पड. दुसरा पर्याय असतो आत्महत्या करून वरती जा. तिसरा पर्याय असतो जेलमध्ये जाऊन नऊ ते दहा वर्ष तू आत सोडून राहा. असलं पाप विरोधकांनी माझ्यावर केलं. घडून मोका आणला, घडून लोकांनी एकत्र येऊन मोका लावला. पण मी एक सांगतो, एम I देवीच्या साक्षीने सांगतो, शेखर गोरे येणाऱ्या कालावधीत आता ही लोकसभेची निवडणूक आहे. ज्या दिवशी विधानसभा लागेल त्या दिवशी परवा पण तुम्हाला सांगितलेलं आहे, ज्या दिवशी पत्रकार परिषद सातारमध्ये घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये एवढा मोठा गट्टा मी तुम्हाला दाखवत होतो, पत्रकारांना दाखवत होतो, यांच्या मित्रांना दाखवत होतो, इलेक्ट्रॉनिक मीडियाला दाखवत होतो. त्या गट्ट्यात खूप काय लिहिलेलं आहे, खूप लोकांचे पुरावे, ज्यांनी ज्यांनी प्रसाद घेतला विधान परिषदेला त्यांचे पुरावे, ज्यांनी ज्यांनी मोका लावायचा प्रयत्न केला त्यांचं सी डी आर म्हणजे फोनचं डिटेल आहे माझ्याकडे, मोबाईलचं डिटेल माझ्याकडे आहे. येणाऱ्या कालावधीत विधानसभेला ते दाखवल्याशिवाय राहणार नाही. कुणाला काय वाटत असेल शेखर गोरेला आम्ही संपवलं, मोका लावला, याला घरी पाठवून, आम्ही लोकशाही मार्गाने जिंकणार नाही, हुकुमशाही मार्गाने जिंकणार. पण हा शेखर गोरे तुमच्या मदतीनं, तुमचं तुमच्या आशीर्वादानं ह्या लोकांना, ह्या बांडगुळ्यांना पुरून उरल्याशिवाय शेखर गोरे राहणार नाही. एवढं मी परत एकदा वारंवार तुम्हाला सांगतो, जी लोक आपली मागाशी म्हणलं मी तुम्हाला पंधरा पैकी सहा लोक आपली निवडून आली, सातवा अपक्ष पण मला वाटतं आपलाच आहे. पण सरपंच तुम्ही शहात्तर मताने हरलाल नाही, चौऱ्याहत्तर मताने, दोन एक्स्ट्रा झाले.
पुढच्या वेळेस दोनचे चार कमी करू, अजिबात घाबरू नका. ह्या राष्ट्रवादीनं अतिशय अन्याय केलेला आहे. शेखर गोरेसारख्या डॅशिंग माणसाला संपवण्याचा प्रकार ह्या लोकांनी केलेला आहे. ह्या लोकांना मान खटावचा आमदार कधीही राष्ट्रवादीचा करायचा नव्हता आणि करायचा नाही. हे आम्हा लोकांना, तुम्हा लोकांना, सामान्य लोकांना माहीत झालेलं आहे. माझ्या मान खटावमधल्या दुष्काळी भागातील लोकांना प्रत्येकाला माहीत झालेलं आहे की शेखर गोरेसारख्या डॅशिंग कार्यकर्त्याला, डॅशिंग नेत्याला, माझ्या ह्या लोक लोकनायकाला ही लोक कधीच आयुष्यात आमदार होऊन देणार नाहीत. म्हणून मी कार्यकर्त्याची मीटिंग माझ्या वाढदिवसाच्या निमित्त प्रमुख कार्यकर्त्याची मीटिंग बोलवली आणि त्या ठिका त्या ठिकाणी कार्यकर्त्यांची भावना मी ऐकून घ्यायचा प्रयत्न केला. त्या लोकांनी सांगितलं, भाऊ कुठं पण जावा, काँग्रेसमध्ये जावा, शिवसेनेत जावा, भाजपमध्ये जावा, वाटलं तर एम I am मध्ये जावा, पण ह्या राष्ट्रवादीमध्ये कधीच राहू नका. त्या प्रतिक्रिया माझ्या कार्यकर्त्यांच्या होत्या, त्यांचं बरोबर आहे. चार खासदार आहे. मी साहेबांना सांगितलं, साहेब विधान परिषदेला मी उभं राहणार नाही. साहेब म्हणले घाबरू नको शेखर तू, एकशे सत्तावीस मतं आपल्या राष्ट्रवादीचे जात आहे, जे काय खर्च येईल ते निम्मा खर्च मी देईन. जर चुकून तू पडलास विधान परिषदेला तर पुढची आमदारकी मी तुला देईन. दिली का आमदारकी? म्हणलं बँकेत संचालक म्हणून तुला घेईन, निम्मा खर्च देईन. एकशे सत्तावीस मतं आपल्या राष्ट्रवादीचे जादा असून मी चौसष्ट मताने विधान परिषदेला पडलो. ह्याच्यापेक्षा मोठं पाप काही असू शकत नाही. त्याच्यानंतर रामराजे साहेब माझ्या घरी आले पुण्याच्या. कोणतरी म्हणलं की कोणाचे नाव घेऊ नका, कोणतरी म्हणलं त्या सभेत तुम्ही राडा केला तुम्हाला पक्ष कोण घेणारच नाही, कोणतरी म्हणलं जिथे जिथे तुमची कामं झारखंडला आहे ते कुठं आहे ते सगळे बंद पाडणार, कारण मोगलाय लागली बरे. हा काय दाऊदचा भाव आहे का अरुण गवळे? दाऊद इथनं निघून गेला पाकिस्तानमध्ये. अरे न्याय मागायला गेलो पवार साहेबांकडं, न्याय मागितलं, चूक केली का हो? मी पवार साहेबांच्या संवाद मेळाव्यात कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन गेलो. दीड वर्षात कधी शेख शेखर गोरेची आठवण पवार साहेबांना झाली नाही. दीड वर्ष मी त्यांना विनंती करत होतो, त्यांच्या पीएला विनंती करत होतो की मला वेळ द्या, माझ्यावर अन्याय होतोय, मोकासारख्या केसेसमधनं मी बाहेर आलोय, मला साहेबांना भेटायचंय. पण ह्या लोकांनी मला दीड वर्षात कधी वेळ दिली नाही. पण ज्या वेळेस वेळ दिली कधी तुम्हाला सांगतो, माढा लोकसभा मतदारसंघाचे पवार साहेब ज्या दिवशी उमेदवार झाले उमेदवार व्हायच्या अगोदर पण मी एक स्टेटमेंट दिलं होतं पेपरला. मी सांगितलं होतं की माढा लोकसभा मतदारसंघाचा उमेदवार ठरवताना मला व माझ्या सामान्य कार्यकर्त्यांना, ज्या कार्यकर्त्यांनी माझ्या माण खटावमध्ये राष्ट्रवादी उभी केली त्या लोकांना विचारल्याशिवाय आपण उमेदवार ठरवू नये. तुम्हाला आठवत असेल, पुढारी पेपरला, पुण्यनगरी पेपरला आपण ते स्टेटमेंट दिलं होतं. तरी पण या लोकांनी आपल्याला विचारात न घेता, शेखर गोरेला विचारात न घेता, तुम्हाला सामान्य कार्यकर्त्याला, माझ्या माण खटाव दुष्काळी भागातील कार्यकर्त्यांना विचारात न घेता उमेदवारी तुम्ही जाहीर केली. त्याच्यानंतर तुम्ही मेळावा घ्यायला सुरुवात केली. खालच्या भागात माढा, सांगोला, अकलूज, माळशिरस, करमाळा या ठिकाणी तुमचे मेळावे झाले आणि आपल्या फलटणमध्ये मेळावा घेतला. आणि त्या दिवशी मला पवार साहेबांच्या पी एचा फोन आला. ते म्हणाले, भाऊ भाऊ साहेबांनी तुम्हाला सांगितलेलं आहे फलटणच्या संवाद मेळाव्याला यायचंय तुम्हाला आणि स्पेशली तुम्हाला बोलवणं पाठवलेलं आहे. मी कार्यकर्त्यांशी चर्चा केली, कार्यकर्त्यांना विचारलं, ज्या माणसाने, ज्या पक्षाच्या पक्षश्रेष्ठींना मला दीड वर्ष वेळ दिली नाही त्या पक्षाच्या मेळाव्याला जायचं का नाही? त्यावेळेस माझ्याबरोबर असणाऱ्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, भाऊ आपण साहेबापर्यंत आपली खंत मांडायची, आपल्या भावना मांडायच्या, म्हणून या संवाद मेळाव्यात जायचं. संवाद मेळावा असतो म्हणून काय असतं? संवाद मेळावा म्हणजे काय असतं की तुमच्या कार्यकर्त्याशी चर्चा करणं, कार्यकर्त्यांनी नेत्याशी चर्चा करणं आणि येणाऱ्या काळात नीती ठरवायची, आपल्याला कशा पद्धतीनं राजकारण करायचं, कशा पद्धतीनं आपल्याला लोकसभा लढवायची आणि निवडा निवडून यायची. त्या संवाद मेळाव्यात आम्ही तीस ते पस्तीस कार्यकर्ते गेलो. संवाद मेळावा चालू झाला. आम्ही एका चिठ्ठीवर लिहून दिलं होतं, आमच्या पस्तीस कार्यकर्त्यापैकी दोघा दोघा किंवा चार दोघा तिघा कार्यकर्त्याला आम्हाला बोलायची संधी द्या. मी स्वतः चिठ्ठी पाठवली, ते चिठ्ठी त्यांनी बघितली आणि खाली टाकून दिली. काय चूक केली हो? मी एवढं सगळं साम्राज्य माण तालुक्यात राष्ट्रवादी मेलेली जिवंत केली, तुमच्या सहकार्याने जिवंत केली, तुमच्या मतदारांनी जिवंत केली. असं असताना त्या ठिकाणी संवाद मेळाव्यात मला बोलवलं जातं आणि त्या ठिकाणी मला बोलवणे बोलण्याची संधी, माझ्या कार्यकर्त्याला बोलण्याची संधी दिली जात नाही आणि मी चिठ्ठी लिहून दिल्यानंतर ती चिठ्ठी टेबलच्या खाली टाकून दिली जाते. त्याच्यानंतर कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया उमटायला लागली. आम्हाला सुरुवातीला वाटलं दोघा तिघांची भाषणं झाल्यानंतर आपल्या कार्यकर्त्याला बोलायची संधी मिळेल. ती संधी न देता रामराजे साहेबांचं भाषण झालं. आता आम्हाला वाटलं की रामराजे साहेबांचं भाषण झाल्यानंतर आपल्या कार्यकर्त्याला संधी मिळेल. पवार साहेबांचं भाषण चालू झालं. कार्यकर्त्यांची प्रतिक्रिया एवढी उमटायला लागली. पवार साहेब ज्यावेळेस उठले त्यावेळेस कार्यकर्त्यांच्या माझ्या लक्षात आलं की आपल्याला बोलाय बोलण्याची संधी दिली जाणार नाही. आणि आमच्या लक्षात आलं होतं, त्यांनी पोलिसाला बोलून कानात असे सांगितलं होतं, कार्यकर्त्यांना त्यांनी सूचना दिल्या होत्या की शेखर गोरेचे कार्यकर्ते उठले तर त्याला दाबून खाली बसवा. पस्तीसच कार्यकर्ते आहेत, आपले चार पाच हजार कार्यकर्ते आहेत.
अरे आम्ही तिथं न्याय मागायला आलो. आम्ही तुमच्या जीवावर, तुमच्या पक्षाच्या चिन्हावर, सामान्य कार्यकर्त्याच्या जीवावर आम्ही एवढा सत्ता घेतला, आम्ही तुम्हाला जाब नाही विचारणार. तुम्हाला आम्हाला तुम्हाला आम्हाला न्याय द्यायचा का नव्हता ह्याचे हे विचारण्यासाठी विचारण्यासाठी तुम्ही तिथं आलो होतो. आम्ही आमच्यावर जो अन्याय झाला तो अन्यायाची वाचा फोडण्यासाठी आम्ही तिथं आलो होतो. आम्ही पक्षश्रेष्ठी म्हणून आमच्या भावना मांडायला तिथं आलो होतो. पण तुम्ही लोकांनी ते भावना न ऐकता आम्हाला बोलून न दिले बोलून न दिलं आणि प्रतिक्रिया उमटायला लागल्या कार्यकर्त्यांच्या. आणि कार्यकर्ते जसे उठायला लागले तसं त्या लोकांनी, रामराजे साहेबांच्या कार्यकर्त्यांनी माझ्या कार्यकर्त्याला दाबण्याचा प्रयत्न केला, पोलिसांच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न केला, बॉडीगार्ड होते त्यांच्या माध्यमातून दाबण्याचा प्रयत्न केला. मग शेखर गोरे उठला आणि पवार साहेबांना स्टेजवर जाऊन विचारण्याचा प्रयत्न केला. कोण म्हणतं पवार साहेबांचा हात धरला? अरे मी गेल्यावर व्यवस्थित बघा, मी गेल्यावर पवार साहेबांच्या पाया पडलोय. मी सांगितलं, पवार साहेब आम्ही तुम्हाला दैवत मानतो, तुम्ही खूप मोठे नेते आहात, भविष्यात आमच्या शुभेच्छा आहेत, तुम्ही पंतप्रधान आहोत. पण माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर अन्याय होतोय हे ऐकून घेणार का नाही? आणि कार्यकर्ते बोलत असले तर तुम्ही ह्या पद्धतीने दादागिरी करणार का? हे मांडायचा प्रयत्न मी तिथे केला. ते माझं ऐकून नाही घेता ते तिसरंच बोलत होते, हे खाली बसा रे, उठा रे, हे दाबा रे. तुमच्यासारख्या मोठ्या नेत्याने असं बोलायला नाही पाहिजे. आणि मला ते सहन नाही झालं आणि म्हणून त्या सभेतनं मी माझ्या कार्यकर्त्याला घेऊन बाहेर पडलो बाहेर पडलो. कोणतरी तिथे जाताना म्हणला, हे कोण आहे रे ह्यो? आमदार काय खासदार, ह्याला बाहेर काढा रे. मला एवढंच सांगायचंय घाटाखालच्यांना, अरे मी न्याय मागायला तिथं आलो होतो. मला जर राडा करायचा असता, दादागिरी करायचा असता तर पस्तीस पोरं कशाला घेऊन येईल रे? मला राडाच करायचं म्हणलं तर जाताना शंभर आणि येताना हजार घेऊन येईन वरती. दादागिरी कुणाशी करतो रे तू? माझ्या मानखटाव दुष्काळी भागातील स्वाभिमानी कार्यकर्त्यावर दादागिरी करतो का? म्हणून त्या दिवशी मी सांगितलं की घाटाच्या वर पण येऊन द्यायचो नाही. जयकुमार फक्त बोलतो, पण मी खरंच सांगतो बापू, मोदी साहेब, फौजी, मी पण तुमच्यासारखाच आहे. मग घाटाच्या वर पण येऊन देणार नाही, खाली पण जाऊन देणार नाही. माझ्या कार्यकर्त्याच्या नादाला लागलं तर शेखर गोरे कधी गप्प बसणार नाही. मग तू कोण पण असू दे, कोण पण कोण पण कोणी असू दे, मी आमचंच नाही सांगत, जिल्ह्याचंच नाही सांगत, खालचंच नाही सांगत, वरचंच नाही सांगत, इकडचं पण नाही सांगत, कुठला पण असू दे रे.
स्वाभिमान कार्य स्वाभिमानी माझ्या माण खटाव दुष्काळी भागातील स्वामी स्वाभिमानी कार्यकर्त्याच्या अजिबात रे नादाला लागू नकोस. नादाला लागलं तर तुम्ही बघितलं आमची ग्रामपंचायत स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी कशी आणली, बघितलं नादाला लागल्यावर. मला विरोधकाचं नाव नाही घ्यायचं, माझा टँकर येऊन देत नाही, लागा तुम्ही टँकर सोडा, असली कसली दादागिरी. विकास काम येत असलं तर विकास काम अडवायचं, तुमची पेयजल योजना तुम्हाला चालवता येत नाही. कुणी निधी माझ्या गरीब कार्यकर्त्यांनी निधी आणायचा प्रयत्न केला तर निधी पण दाबायचा, ठराव द्यायचा नाही. ही कसली रे भानगड. तुमचं नशीब चांगलं आहे रे. त्या परिवर्तन पॅनेलच्या सभेला जर मी आलो असतो ना तर शहात्तर काय एकशे शहात्तर मताने आमचा परिवर्तन पॅनेल निवडून आल्याशिवाय राहिला नसता. बोलायचं नाही, पण तुमच्या प्रवृत्तीला बोलायचं आहे. प्रवृत्ती तुमची चुकीची आहे, नियत तुमची चांगली नाही, नीतिमत्ता तुमची चांगली नाही, येणारा काळ तुम्हाला अवघड आहे. आणि म्हणून आपल्या लोकांना माझी विनंती आहे, ह्या लोकांनी राष्ट्रवादीच्या शेखर गोरेसारख्या एका कार्यकर्त्यावर अन्याय केलाय, तुम्ही आम्ही सगळे सामान्य कार्यकर्ते आहे, ह्या लोकांनी एवढा अन्याय केलाय, असा अन्याय मी तर म्हणतो मी आमदार जरी झालो, खासदार जरी झालो, तुमच्या मदतीनं तुमच्या आशीर्वादानं मंत्री जरी झालो तरी मी विरोधकावर किंवा खालच्यावर वरच्यावर मोका लावायचा प्रयत्न कधीही करणार नाही. ह्या यमाई देवीच्या साक्षीनं मी तुम्हाला सांगतो, असलं पाप कधीच करणार नाही, एवढं घाणेरडं पाप कधीच करणार नाही. लोकशाही मार्गाने तुम्हाला जे काय करायचं ते करा, पण हुकुमशाही मार्गानं तुमच्या मदतीनं शेखर गोरे यांची दादागिरी मोडून काढल्याशिवाय राहणार नाही, हे ठामपणे यमाई देवीच्या समोर सांग. अजून पाच वर्ष तुम्हाला न्याय ह्यावेळेस मिळाला नाही मोदी साहेब, तुम्हाला न्याय ह्यावेळेस मिळाला नाही, पण पुढच्या वेळेस मी आमदार झालो गोसावी काका आपल्याला शंभर टक्के न्याय मिळणार आहे आणि न्याय मिळवून दिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा मित्रांनो. कोणाला काय म्हणायचं ते म्हणू द्या, पण शेखर गोरेवर ह्या राष्ट्रवादीने अन्याय केला. आणि माझी विनंती आहे तुम्हाला लोकांना, युवक लोकांना, माझ्यासारख्या युवक कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, इथून पुढं कुठल्याही पक्षात जावा, मी म्हणत नाही माझ्याबरोबर या, मी म्हणत नाही भाजपमध्ये या, मी म्हणत नाही शिवसेनेत या, एम I am मध्ये या, पण मी तुम्हाला एक सांगतो स्पष्ट, वंचित आघाडीत पण गेला तरी चालतंय, पण या राष्ट्रवादीत कधी जाऊ नका ही विनंती करून आपल्याला सांगतो. चार खासदार तुमचे निवडून येणार आहेत, मागच्या वेळेस चार होते, ह्यावेळेस जिंकायचं पण दोनच ठेवायचे, जिंकण्याचं चिन्ह म्हणजे किती, दोनच ठेवायचे. आणि मला पंतप्रधान व्हायचंय, मला पण व्हायचंय पंतप्रधान.
मोदी साहेब पण म्हणतात मला पण व्हायचंय पंतप्रधान, आपले मोदी साहेब पण म्हणतात तसं नसतं, चालत नाही. मी अजून लोकसभेला उभाच राहिलो नाही आणि मला पंतप्रधान व्हायचं. नीतीचा खेळ कसा असतो बघा. नीतीनं या लोकांनी माझ्यावर दीड वर्ष अन्याय केला, पण नीतीचा खेळ कसा असतो, नरेंद्र मोदी सारखा माणूस विचारतो, ए शेखर गोरे कोण आहे? सीएम साहेबाला मी ज्या दिवशी भेटलो, मुख्यमंत्री साहेबांना ज्या दिवशी भेटलो त्या दिवशी पहिला प्रश्न होता, शेखरजी, मला पीएम ऑफिस मधनं फोन आला होता आणि त्यांनी मला विचारलं, ए शेखर गोरे कोण आहे? मला आजच्या सभेचं व्ही I P pass मला काढून दिला होता, पण आपल्याला पाच ते सहा दिवस राहिले होते. सीएम साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी मला सांगितलं की शेखरजी, मोदी साहेबांना तुम्हाला भेटवायचंय, हे शेखर गोरे कोण है दिखाने काय उनको. काय ना, नीतीचा खेळ असा असतो, अन्याय केला तर शेखर गोरे देशात नाव होतं, कुठल्या Maharashtra त माझं नाव नव्हतं, बाहेर सातारा जिल्ह्यात नाव होतं, तुमच्या मदतीनं, तुमच्या सहकार्यानं नाव होतं, तुम्ही लोकांनी, दुष्काळी भागातील लोकांनी शेखर गोरे काय आहे सातारा जिल्ह्याला दाखवून दिलं होतं. पण नीतीचा खेळ कसा असतो बघा, राडा वगैरे मी काय केलं नव्हता, न्याय मागायला गेलो होतो, पण नीतीनं मला न्याय दिला आणि अक्षरशः मोदी साहेबांपर्यंत नेऊन पोहोचवलं. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या काळात येणाऱ्या काळात मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं असेल, आपल्या माण खटाव दुष्काळी भागातील या योजना पूर्ण करायच्या असतील, टेंभू असेल, जे कटापूर असेल, उरमोडे असेल, तारळे असेल, आणि आपल्या सोळा गावाचा प्रश्न असेल, सोळा गावाचा पाण्याचा प्रश्न असेल आणि ब्रह्मपुरी योजना असेल, ह्या योजनेला निधी मिळवायचा असेल आणि ह्या योजना पूर्ण करायच्या असतील तर ठामपणे तुम्हाला सांगतो की आपल्याला भाजपला पाठिंबा द्यावा लागेल. आणि म्हणून तुमच्या ह्या ह्या कामासाठी शेखर गोरेने तुमच्या मदतीनं बाहेरून पाठिंबा भाजपच्या उमेदवाराला दिला. तुम्हाला वाटतंय का मी चुकलोय? किती लोकांना वाटतंय चुकलोय? बरोबर मी असेल तर सगळ्यांनी हात वर करून सांगा तुम्ही भाऊ बरोबर आहे. आणि म्हणून तेवीस एप्रिलला आपल्या माढा लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रणजित सिंह निंबाळकर यांना, कारण रणजित सिंह निंबाळकर आपल्या फलटणचे आहेत, दुसरा उमेदवार खालचा माढ्याचा आहे, तो परत इकडे येईल का नाही याची शंका तुम्हाला पण आहे आणि मला पण आहे. कोणतरी म्हणेल की भाऊ तुम्ही रा तुम्ही भाजपला पाठिंबा दिला आणि तुमच्या बंधूने पण भाजपला पाठिंबा दिला, पण मी ठामपणे ह्या एम I देवीच्या समोर सांगतो, त्या विरोधकांनी का दिला त्यांना पाठिंबा ह्याच्याशी मला काय घेणं देणं नाही, पण माझी लढाई, शेखर गोरेची लढाई फक्त आणि फक्त येणाऱ्या कालावधीत विधानसभेला जयकुमार गोरेच्याच विरोधात असेल, लक्षात ठेवा मित्रांनो. कॉम्प्रोमाइज करणारी, गद्दारी करणारी शेखर गोरेची अवलाद नाही. कधीही तुम्हाला दुसऱ्याच्या दावणीला बांधणारी शेखर गोरेची अवलाद नाही. तुमच्या स्वाभिमानाला कधी ठेच पोहोचून देणारी शेखर गोरेची अवलाद नाही. जनतेचा स्वाभिमान कधीच गहाण ठेवणारी शेखर गोरेची अवलाद नाही. मी म्हणून बाहेरून पाठिंबा दिलाय. येणाऱ्या कालावधीत आपल्या माण खटाव दुष्काळी भागाला भाजपनं आपल्याला प्रॉमिस केलेलं आहे, आपल्याला वचन दिलेलं आहे, या योजनेला भरीव निधी देणार आहे आणि येणाऱ्या कालावधीत आपल्याला विधानसभेची वाट मोकळी करून देणार आहेत. ते समजून घ्या. काय गोष्टी मला इथं जाहीर सभेत बोलता येत नाहीत. विधानसभेची वाट मोकळी म्हणजे लक्षात घ्या. त्यामुळे आपल्या सगळ्याला विनंती आहे, आपण सगळ्यांनी मिळून तेवीस तारखेला, तेवीस एप्रिलला आपले माढा मतदारसंघाचे उमेदवार रणजितसिंह निंबाळकर यांना प्रचंड मताने निवडून द्यायचंय आणि दाखवून द्यायचंय की शेखर गोरे सारख्या कार्यकर्त्यावर तुम्ही अन्याय केला तर आम्ही राष्ट्रवादीला संपवल्याशिवाय राहत नाही, ही आज शपथ घेऊन आपण इथून निघायचंय. आणि हे भाषण थोडक्यात संपवतो. जय हिंद, Jai Maharashtra.